साकार राऊत हे डायरेक्टर आहेत, प्रोड्युसर पण आहेत. त्यांनी मला एक स्टोरी सांगितली. तर ती स्टोरी ड्रग्जवरती आहे आणि ड्रग्ज हा आपल्या देशाचा आणि अख्ख्या जगाचा एवढा मोठा त्रास झालेला आणि ताप झालेला आहे. तर मला वाटलं की या एकदम सेन्सिटिव्ह सब्जेक्टमधून समाजापर्यंत मी एक चांगला संदेश देऊ शकतोय. त्यासाठी ह्या मूवीला मी साईन केलं आणि त्यामधून त्याची मग शूटिंग वगैरे सगळी सुरू झाली. आणि राहिली ॲक्टिंगच्या बाबतीत पण म्हणजे ॲक्टिंग चांगल्याच पद्धतीनं झाली. कारण साकार राऊत जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे आले तेव्हा त्यांना पहिल्यांदा मी त्यांना हेच विचारलं की अरे म्हटलं हे मी करू शकेन का? तर ते म्हटले तुम्ही फार चांगल्या पद्धतीने कराल. कारण ते मला एक दहा अकरा वर्षापासून ते स्वतः ओळखतात मला आणि ते बोलले तसंच झालं. शूटिंग चालू झालं.